Rahaupdatenews.
जनतेच्या समस्या सोडवणारा आमदार मंगेश दादा चव्हाण. समक्ष भेटलेला अथवा जनसेवा कार्यालयात आलेला प्रत्येक कार्यकर्ता व सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवणारा आमदार म्हणून चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांची अशी ओळख निर्माण झाली आहे. तर जनतेच्या कामांना प्राधान्य देऊन विकास कामे करण्यात त्यांचा जास्त वेळ जात असल्याचं दिसून येत आहे. त्यांचे घर शिवनेरी असो की जनसेवा कार्यालय, जणू काही जनता दरबार आहे असे आता दिसून येत आहे. मंत्रालय असो किंवा नियोजन बैठक असो, या ठिकाणी आमदार चाळीसगाव तालुक्याला जास्तीत जास्त निधी किंवा कामे कशी जास्त मिळतील याकडे त्यांचा कल असतो. दूध संघाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकरी यांना जास्त फायदा कसा होईल याकडे देखील त्यांचे बारकाईने लक्ष असते. चाळीसगाव तालुक्यात गेल्या दोन तीन वर्षात अनेक विकास कामे झाली आहे. आता जिल्हा बनण्यासाठी जणू सज्ज झाल्यासारखा दिसून येत आहे. येणाऱ्या काळात जर नवीन जिल्ह्याची निर्मिती झाल्यास चाळीसगाव तालुका हा एक नंबरवर असेल अशी कामे झाली आहेत, तर काही कामे सुरू आहेत. चाळीसगाव तालुक्यात तलाठी कार्यालय, दारूबंदी कार्यालय, सुसज्ज अशी प्रशासकीय इमारत, नवीन trauma care centre, R T O कार्यालय, न्यायालयाची नवीन इमारत, सुसज्ज असा गुरांचा दवाखाना, पंचायत समितीची सुसज्ज इमारतीची अंतिम टप्प्यात असलेले बांधकाम, वरखेडे धरणाचे कामाचा निधी, शिवाय शासकीय विश्रामगृहाचे प्रगतीपथावर असलेले बांधकाम, चाळीसगाव शहरात झालेले रस्ते आदी विकास कामे चाळीसगाव तालुक्याच्या सौंदर्यात आता भर घालत आहे. सर्वांची समस्या ऐकून घेणे, त्यावर त्याच मिनिटाला ॲक्शन घेऊन समस्या निवारण करून देणे मंगेश दादा चव्हाण करत असतात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे निकटवर्तीय मंगेश दादाच असल्याने विकास कामे जोरदार तालुक्यात झालेली आहेत आणि सुरूच आहेत. Bureau report Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.